नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कालच सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भात एक मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील तीस जिल्ह्यामध्ये या वर्षीचा पीक विमा दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तीस जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी, हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी हेक्टरी किती रुपये पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार व तो कोणत्या तारखेला जमा होणार याच्या संदर्भात राज्यातील तीस जिल्ह्यातील जवळपास जिल्हानिहाय महसूल मंडळनिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही या विमा सॉरी जे काही विमा कंपनी कार्यरत होती या जिल्ह्यामध्ये, या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास तीनशे अकरा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता आणि सध्या उर्वरित राहिलेल्या जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्याचं
वितरण केलं जाणार आहे. दुसरा जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये पीक विमा मिळणार आहे. याच्या अगोदर जर एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक हजार सातशे कोटी रुपये वाटप करण्यात आले होते आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये आता दोन हजार एकोणसत्तर कोटी नऊ विमा कंपन्यांना वाटप करण्यात वाटप करणार करण्यात आले असल्याची माहिती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर, हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस, अकोला जिल्ह्यातील बावन्न, धाराशिव जिल्ह्यातील बेचाळीस, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील बारा, परभणी जिल्ह्यातील चौवेचाळीस, नागपूर जिल्ह्यातील बत्तीस, नाशिक जिल्ह्यातील सहासष्ट, याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद, सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील त्र्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील शहाऐंशी, लातूर जिल्ह्यातील साठ, ला जालना जिल्ह्यातील बेचाळीस, जळगाव जिल्ह्यातील ज सॉरी जळगाव जिल्ह्यातील पाच तालुके आणि याच्या व्यतिरिक्त सातारा, सांगली सातारा सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, कोल्हापूर, वर्धा, भंडारा, पालघर, रायगड, धुळे व ठाणे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. परंतु जे काही महसूल मंडळ मी तुम्हाला सांगितले त्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यामध्ये खूप कमी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत विमा कंपन्यांच्या माध्यमातून आणि या तीसही जिल्ह्यांमध्ये जवळपास पीक विमा दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपये मिळणार असल्याची सुद्धा माहिती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की काल सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्याचं अंतरिम अर्थसंकल्पीय बजेट सादर करण्यात आलं आणि या बजेटच्या माध्यमातून पीक विम्याचा प्रश्न विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून केला असता सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेले की खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यापोटी राज्यातील पहिल्या हप्त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्ह्यामध्ये एक हजार सातशे कोटी रुपये सरकारने वितरित केले विमा कंपनीला आणि विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरित केले. आणि दुसऱ्या हप्त्यापोटी जवळपास पंधरा दिवसापूर्वीच राज्य सरकारच्या माध्यमातून नवही विमा कंपन्यांना दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपये वितरित केले, परंतु अद्याप हे पैसे शेतकऱ्यांना प्राप्त झालेले नाही. परंतु लवकरात लवकर या विमा कंपन्यांच्या माध्यमातून नऊ विमा कंपन्यांना वितरित देण्याकरिता सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. विमा कंपन्यांना निर्देश देण्यात आले की राज्य सरकारने कडक निर्देश देण्यात आले की लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करा. आणि मित्रांनो, हे जे काही मी तुम्हाला पात्र जिल्हे पात्र महसूल मंडळे सांगितले त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि एकंदरीत जर या सर्व जिल्ह्याचा विचार केला तर सोयाबीन या पिकासाठी जवळपास सोयाबीन या पिकासाठी पाच हजार पाचशे रुपयापासून ते हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत जर सर्व पिका जर बघितलं, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा पीक विमा भेटणार आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित राहिलेला त्यांचा पीक विमा भेटेल. परंतु ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित वर पहिला जे काही असेल ते सर्व पीक विमा समायोजित रक्कम करून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण करण्याकरिता सुरुवात केली जाईल. एक पाच मार्च ही एक तारीख दिलेली आहे. पाच मार्च दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वितरण होईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येते येत आहे. परंतु मित्रांनो, सत्य सत्यामध्ये बघावं लागेल की खरंच कोणत्या दिवसापासून वितरण होईल आणि वितरणाला सुरुवात झाल्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट देण्यात येईल. परंतु सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की पीक विम्याचा पहिला हप्ता एक हजार सातशे कोटी, दुसरा हप्ता दोन हजार एकोणसत्तर कोटी राज्य सरकारने वितरित केला आहे आणि लवकर लवकरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.